नमस्कार, आज आपण करणार आहोत मस्त अशी पावट्याची आमटी. तर हा पावटा हा तेलकट पावटा आहे. थंडीच्या दिवसात हा पावटा भरपूर प्रमाणात येतो. तर ऐन वेळेला जो आपल्याला पावटा मिळतो तो हळवा पावटा असतो, त्याला एवढी चव नसते. पण हा जो पावटा आहे तो आपल्याला थंडीच्या दिवसातच मिळतो. अगदी तेलकट शेंगा असतात, खूप चांगला सुगंध येतो त्या शेंगांचा आणि चवीला सुद्धा अप्रतिम असतात. तर अशा या चनुऱ्या छान अशा तेलकट पावट्याची आपण आज आमटी करणार आहोत. हा पावटा फक्त थंडीच्या दिवसातच आपल्याला मिळतो. तर इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये वाटीभर तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेते, कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला जर वाटत असेल तर यामध्ये थोडेसे लसणाच्या पाकळ्या टेचून सुद्धा टाकू शकता. जिरे आणि कोथिंबीरीची अशी मस्त अशी फोडणी आपण लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्ये दिली तर त्याचा स्मोकी फ्लेवर आमटीमध्ये उतरला जातो. आता स्वच्छ धुवून घेतलेले पावट्याचे दाणे आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे चांगले असे परतून घ्यायचे आहेत. चांगले तेलामध्ये परतून घेतले दाणे की चवीला छान लागतात. कोणत्याही लोखंडी कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये जर भाज्या अशा केल्या तर खूप चविष्ट लागतात आणि त्यातल्या त्यात जर पावट्याची आमटी केली तर भन्नाटच लागते. नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर या लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवल्यामुळे आपल्या शरीरासाठी पुरेसे लोह मिळते. आता हे पावट्याचे दाणे चांगले भाजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर ज्या वेळेला आपण पावटे भाजतो त्यावेळेला थोडेसे असे ते बारीक होतात, मग समजावे की आपले हे पावटे भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये घरगुती कांदा लसूण मसाला आणि बेडगी मिरची पावडर मी घालून घेणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही मसाला आपल्याला यामध्ये घालायचा नाही किंवा कोणतंही वाटण घालायचं नाही. बिना वाटणाची कोणत्याही मसाला न घालता ही आपण आमटी आज बनवणार आहोत. आता याच्या जोडीला आमटीला थोडासा दाटसरपणा यावा म्हणून एक चमचाभर मी इथे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तर कोणाकोणाकडे असे ज्वारीचे पीठ घालतात आमटीमध्ये हे मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या सातारा भागामध्ये अशाच पद्धतीने आमटी केली जाते, तर कोणाकोणाकडे अशी आमटी केली जाते हे मला कमेंट करून नक्की कळवा. आता यामध्ये पाणी घालून घेते, आपल्या गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला ही आमटी 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता ही आमटी शिजत असताना थोडीशी काळसर होते, याला थोडासा काळसर रंग येतो, कारण की आपण ही लोखंडी कढईमध्ये करत आहोत त्यामुळे थोडासा कलर हा काळपट येतो, पण चवीला खूप छान होते ही आमटी. ही आमटी शिजत असताना यातील पाणी थोडेसे आटले जाईल. आता आमटी ही शिजली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता आमटीला किती कलर छान आलेला आहे, कटही खूप सुंदर आलेला आहे आणि थोडीशी काळसर आमटी दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला पोहे खाण्याचे जे 4 चमचे असतात तेवढा कूट घ्यायचा आहे शेंगदाण्याचा. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते.
मगाशी आपण ज्वारीचं पीठसुद्धा 1 चमचाभर टाकलेलं होतं, त्यामुळे सुद्धा आपल्या आमटीला खूप छान दाटसरपणा येईल. आणि आता शेंगदाण्याचं कूटसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आमटी चांगली मिळून येईल. आणि अगदी कूट घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला ही आमटी उकळून घ्यायची आहे. यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त अशी तयार आहे आपली झणझणीत गावरान पद्धतीची पावट्याची आमटी. भाकरीसोबत चुरून तर खूप छान लागते, नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.